चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchenमध्ये. हे बघा, आळूचे पाने आणलेत, स्वच्छ धुवून घेतलेत मी. त्यासाठी घेतले मी इकडं बेसन आणि ज्वारीचं पीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं ओवा, लसूण, हे तीळ, हे बघा एक चम्मच जिरे पण घेतले. आता मी हे सगळं बारीक करून घेणार आहे. कोथिंबीर धुवून ठेवली, हिरव्या मिरच्या. आता याला बारीक करून घेते. त्यात टाकणार आहे मी एक चम्मच मीठ. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घेतलं आहे. आता मी याच्यात टाकून घेणार आहे. छोटासा चम्मच हळद, एक चम्मच धना पावडर आणि हे तीळ. परत अर्धा चम्मच मीठ. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेणार आहोत. एकदमच नाही टाकायचं जास्त, थोडं थोडं टाकून. हे बघा, अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलं आहे. एवढं घट्ट, जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला. हे बघा, पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. थोडंसं तेल लावून मी साळून ठेवत आहे गरम व्हायला. आता आपण याला लावून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता परत दुसरं पान आपल्याला असं ठेवायचं त्याच्यावरती.
असं एकावर एक एकावर एक दोन ते चार पानं ठेवून आपल्याला रोल करायचं आणि वाफायला ठेवायचं. परत हे असं. हे बघा, पाच ते सहा पानं मी ठेवून असं फोल्ड केलं आहे. आता हे रोल बनवायचं आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने अशाच पद्धतीने आपल्याला हे पण करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने रोल करून झाले. ते चाळणीत बसत नाही. हे बघा, पाणी उकळलेलं आहे. त्यात टाकत आहे मी लिंबू, पातेलं काळं होणार नाही आणि आपण असं वाफायला ठेवणार आहोत. हे बघा, ह्याला असं झाकून ठेवणार आहोत एक दहा मिनटं. हे बघा, उकडून झालेलं आहे. गॅस बंद केला आहे. हे बघा, लिंबू टाकल्यामुळं पातेलं काळं होत नाही. आता आपल्याला तेलात फ्राय करायचं नाही आहे. आपण जिरे मोहरी टाकून एकच चम्मच तेलमध्ये परतून घेणार आहोत. मी इकडे कढई गरम व्हायला ठेवले. आता याच्या मी छानसा काप करून घेणार आहे. गरम आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतलं आहे. आता आपण ह्याला कढई गरम झाली आपली. आता टाकत आहोत आपण फक्त दोन पळे तेल, एक चम्मच जिरे, मोहरी मोहरी सॉरी मोहरी. आता एक चम्मच जिरे, मोहरी बघा छानशी तडतडली. आता टाकत आहोत कढीपत्ता. आता आपण वडे टाकणार आहोत.
याच्यामध्ये परतून घेणार आहोत. बघा, पाच ते दहा मिनटं झालेले आहे आपले. आता आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि थोडेसे तीळ वरण. खाण्यासाठी रेडी झालेलं आहे आता आपलं. खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने रेडी झालेलं आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.